नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. वाढतं ऊन आपली चांगली चिंता वाढवणार आहे, कारण वाढत्या उन्हाबरोबर म्हणजेच उष्णतेबरोबर शेतीमालाचं उत्पादन देखील कमी होणार आहे. त्यामुळं शेतीमालाचे भाव वाढून महागाई देखील वाढेल. आता महागाई वाढल्यानंतर शेतकऱ्यांची काय गत होते हे नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे, पण भविष्यामध्ये ही परिस्थिती आणखीनच बिकट होत जाण्याची शक्यता आहे, असा अंदाज एका रिसर्च अहवालातून देण्यात आलाय. तर दुसरीकडं यंदा भारताला दुष्काळासह भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल हे आता स्पष्ट दिसतंय आणि या दोन्ही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मात्र मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. आता शेतीमालाची महागाई वाढल्यानंतर म्हणजेच भाव वाढल्यानंतर शेतकऱ्यांना काय काय सहन करावं लागतं हे आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे, कारण आपण शेतकरी याचा अनुभव मागच्या काही वर्षांपासून किंबहुना मागच्या काही महिन्यांपासून जास्त प्रमाणात घेत आलो. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे शेतीमालाची महागाई भविष्यामध्ये वाढणार आहे. आता महागाई वाढल्यानंतर सरकार महागाई कमी करण्यासाठी काय काय करतं हे आता शेतकऱ्यांना चांगलंच माहिती आहे. महागाई कमी करण्याच्या नावाखाली सरकार शेतीमालाचे भाव पाडतं आणि याचा थेट फटका आपल्या शेतकऱ्यांना बसत असतो. म्हणजेच महागाईचं खापर हे आपल्या शेतकऱ्यांच्याच माथ्यावर फोडलं जातं असा आपला अनुभव आहे. आणि दुसरीकडं जर दुष्काळामुळं म्हणजेच वाढत्या उष्णतेमुळं पिकांचं उत्पादन घटलं तर त्याचाही फटका आपल्या शेतकऱ्यांना बसत असतो, कारण खर्च तर तेवढा केलेला असतो आणि सरासरी उत्पादन कमी झाल्यानं शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसा देखील कमी आलेला असतो. पण उत्पादन कमी होऊन मालाचे भाव वाढले म्हणजेच महागाई जरी वाढली तरी सरकार हे सहन करत नाही आणि सरकार महागाई कमी करण्यासाठी लगेच काहीतरी निर्णय घेतं आणि त्याचा फटका देखील आपल्या शेतकऱ्यांना बसत असतो. म्हणजेच काय, दुष्काळ असो किंवा उष्णता असो यामुळे उत्पादन कमी झालं किंवा महागाई जरी वाढली तरी फटका हा शेतकऱ्यांना ठरलेलाच असतो. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एका रिसर्च अभ्यासातून हा अंदाज देण्यात आला. मग हा रिसर्च नेमका कुणाचा आहे आणि त्यांचा नेमका अंदाज काय ते आपण पाहूच, पण त्याआधी केंद्रीय जल आयोगानं एक अहवाल प्रसिद्ध केला आहे आणि त्या अहवालात नेमकं काय म्हटलंय ते आपल्याला पाहावं लागेल, कारण या गोष्टीकडे आपल्याला बारकाईनं लक्ष ठेवावं लागेल, कारण यंदा दुष्काळ आहे. केंद्रीय जल आयोगानं या अहवालात असं म्हटलंय की देशातील जी मोठी धरणं आहे त्या धरणांमधील पाणीसाठा आता चिंताजनक पातळीकडे वाटचाल करतोय. देशातील 4 मोठी धरणं आत्ताच कोरडी पडली आहे, म्हणजेच आत्ता मार्च महिना तर संपायचा आहे, त्याआधी 4 धरणांनी आपला दम तोडला. त्यापैकी 3 धरणं ही दक्षिण भारतातली आहे आणि 10 धरणांमधील पाणीसाठा आता चिंताजनक पातळीवर पोहोचला आहे. म्हणजेच काय, तर यंदा पाणी टंचाईचे चटके दक्षिण भारताला जास्त बसणार असं दिसतंय, कारण या अहवालात असं म्हटलंय की दक्षिण भारतामधील 42 मोठ्या धरणांपैकी तब्बल 30 धरणांमधील पाणीसाठा हा सरासरी 40% कमी आहे. तर आंध्र प्रदेशातील पाणीसाठा हा 31% कमी झाला आहे, म्हणजे 31% पोहोचला आहे. ही परिस्थिती फक्त आंध्र प्रदेशातच नाही तर संपूर्ण दक्षिण भारतामध्ये आपल्याला दिसून येते.
कर्नाटक असो, तामिळनाडू असो किंवा तेलंगणा असो, या राज्यांमधील जे काही मोठी धरणं आहे त्या धरणांमधील पाणीसाठा देखील आता कमी कमी होतोय, म्हणजेच घटताना दिसतोय. कर्नाटक आणि तमिळनाडूमध्ये पाणी टंचाईचे चटके आतापासूनच जाणवायला लागलेत, कारण बंगळुरूसह अनेक शहरांमध्ये आता टँकरने पाणी पुरवठा सुरू केला आहे. महाराष्ट्रामध्ये अशी वेगळी परिस्थिती नाही आहे. महाराष्ट्रातील मोठ्या धरणांमधील जो काही जिवंत पाणीसाठा आहे तो सरासरी 12% कमी आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील धरणांमध्ये देखील पाणीसाठा पुढच्या काही दिवसांमध्ये कमी होत जाईल आणि चिंताजनक पातळीवर पोहोचेल असा देखील अंदाज आहे. एकूणच काय तर भारतातील जी मोठी धरणं आहे या धरणांमधील पाणीसाठा आपल्याला हप्त्यागणित कमी कमी होताना दिसतोय आणि याचा परिणाम आपल्याला मानवी जीवनासह शेतीवर सुद्धा होताना दिसतोय, कारण उन्हाळी पिकांना या धरणामधूनच पाणी पुरवलं जातं. रब्बीमध्ये सुद्धा आवर्तन या धरणामधून दिली जातात, त्यामुळं पुढच्या काळामध्ये पिकांना पाणी कमी पडू शकतं आणि याचा परिणाम हा पिकांच्या उत्पादकतेवर होऊन उत्पादन कमी होऊ शकतं. आता येऊयात आपल्या मुख्य विषयाकडे की नेमका हा रिसर्च अहवाल कुणाचा आहे आणि या अहवालात नेमकं काय म्हटलंय. तर Potsdam Institute for Climate Impact Research आणि युरोपियन सेंट्रल बँक यांनी एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. हा रिसर्च अहवाल आहे. या अहवालामध्ये त्यांनी असं म्हटलंय की वाढत्या उष्णतेमुळं भविष्यामध्ये अनेक अडचणी येणार आहेत. वाढत्या उष्णतेमुळे शेतीबरोबरच इतर क्षेत्रावर सुद्धा परिणाम होणार आहे आणि शेतीचं उत्पादन घटण्याची दाट शक्यता आहे. उत्पादन घटल्यानं जगाला महागाईला सामोरं जावं लागेल आणि महागाई वाढल्याचा परिणाम आपल्याला सर्व क्षेत्रावर दिसून येईल, म्हणजे शेतीसह एकूणच अर्थव्यवस्थेवर याचा आपल्याला परिणाम दिसून येईल असं या अहवालात म्हटलंय. त्यामुळे शेती आणखीनच जोखमीची होत जाणार आहे आणि याचा एकूणच परिणाम आपल्याला जगावर होताना दिसेल, कारण शेतीचं उत्पादन कमी होईल आणि महागाईला जगाला सामोरं जावं लागेल असं देखील या अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलंय. या अहवालामध्ये या संस्थांनी असं म्हटलंय की 2035 पर्यंत अन्नधान्याची महागाई उत्पादन कमी झाल्यानं 3.2% वाढणार आहे, तर एकूणच महागाई 1.18% वाढेल असं देखील या अहवालात म्हटलं गेलंय. म्हणजेच काय तर भविष्यामध्ये वाढत्या उष्णता म्हणजेच दुष्काळाची परिस्थिती यामुळे शेतीचं उत्पादन कमी होईल आणि त्यामुळं महागाई कमी होत जाणार आहे, म्हणजेच एकूणच अर्थव्यवस्थेला याचा फटका बसणार हे स्पष्ट दिसतंय. या अहवालामध्ये आणखी एक गोष्ट स्पष्ट करण्यात आली आहे की ज्या वर्षामध्ये उष्णता जास्त पडली किंवा दुष्काळी परिस्थिती होती त्या वर्षामध्ये अन्नधान्याची महागाई वाढलेली होती. केवळ अन्नधान्यच नाही तर एकूणच महागाईमध्ये वाढ झालेली होती. आता जर आपण यंदाचा विचार केला, 2023 हे वर्ष तर आतापर्यंतचं उष्ण वर्ष होतं हे जगासाठी, तर भारतासाठी 1901 नंतर दुसऱ्या क्रमांकाचं उष्ण वर्ष होतं. आता 2024 म्हणजे चालू वर्षातील पहिले 2 महिने देखील उष्ण ठरले. जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्यांमध्ये सरासरी तापमान हे जास्त होतं. आता आपण जर मार्च महिन्याचा आतापर्यंतचा अनुभव घेतला तर मार्च महिना देखील तापदायक ठरतोय. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच राज्यातील किंबहुना देशातील अनेक ठिकाणी कमाल तापमान हे 40 अंशाच्या पार पोहोचलं होतं आणि याचा फटका शेतीला सर्वाधिक बसताना दिसतोय, कारण रब्बी पिकांना या उष्णतेचा फटका बसतोय, त्यामुळे उत्पादन देखील कमी होण्याची भीती निर्माण झाली आहे. आता उत्पादन कमी झालं आणि त्यामुळे जर भाव वाढले तर हे भाव कमी करण्यासाठी सरकार आणखीन शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसेल आणि वेगळा काहीतरी निर्णय घेईल, हे देखील स्पष्ट दिसतंय. आता एकूणच या भविष्यातील संकटाबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि रोज सायंकाळी 8 वाजता आपण दुष्काळ, सरकारी धोरणं आणि इतर शेतीमालाचा बाजार याचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.